हा पप्पा कुठ साक्षी बोलते काय हो नितीननी लय मारलं मला कुठ तुम्ही येतात का तुम्ही इकडं नितीननी मारलं हो आता ते तुमचा प्रश्न आहे तुम्ही बघून घ्या आम्ही कोण मध्ये बोलणार ये असं कसं बोलता तो या ना जरा प्लीज या पप्पा इकड समजून सांगा आता येऊन काय करू आम्ही तुम्ही पळून जाताना चुकी आता ना या ना तुम्ही इकड तु पळून जाताना विचार केला होता का आज कस काय बापाला फोन केला तू या ना पप्पा मी येऊ का तिकडे नाही तर नको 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 तू तर अजिबात तिकडे येऊ नको का पप्पा तुमच्या शिवाय आहे का माझं कोण सांगा बरं तुम्ही एवढं कळत कशी तू बर राहू दे ना चुकी सॉरी पप्पा जरा समजून सांगा त्यांना तुम्ही नाही नाही तुम्ही परस्पर कारभार करताना विचार केला आमचा घरच्यांचा आता चुकी झाली जाऊ दे ना पप्पा जाऊ द्या या समजून सांगा चार माणसं घेऊन या समजून सांगा ना तेवढं तुझ्या माग दोन बहिणी आहेत एक भाऊ आहे त्यांचं कस होणार आता राहू द्राव। द्या सॉरी या निसतं नाहीतर फोन करून समजून तरी सांगा घेत नाही ती द्या सांगा ना तेवढ मला तुमच्याशी काही घेणं देणं घेणं नाही तुमचा ना आमचा संबंध काहीच नाही तू ठरवलं तुझ्या पद्धतीने तू केलं पळून कळून जाता नाही बापाचा विचार केला नाही आता कशाला मला विचारते त्याला सांगायला तो तरी कोण आहे तुम्ही आधी ऐकलं नाही ना आता कशा ऐकताना आमचं असं कस बोलतात ते कोण आहे तुमचं ती जावय मग कोण आहे मम्मी कुठं आहे तुला काय करायचंय मला मम्मीशी बोलायचंय तुझी तू बोल मला कशाला सांगते मी काय म्हटलं पोस्ट पण काय तुमच्या कस बोलता तो पप्पा राहला मी फाशीच घेते मी आता ती पण पण मी काय बोलणार तुला, मम्मी जी तुला आता आठवण येते तू गेल्यानंतर तीन दिवस मम्मी जेवली नाही तेव्हा तुला काय वाटलं नाही का आता झालेलं चुकी आता तुमच्याशी कोण आहे का सांगा बर मला आता आणि हानला पण मी सोडून येऊ शकत नाही मग समजून तरी सांगू शकतात ना तुम्ही त्यांना चुकी झाली चूक बरोबर आम्ही कोण सांगणार आहे तुम्हाला तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहे तुला सगळं कळतंय तुझं तू ठरवलं आमचा विचार नाही घेतला काय नाही आता तुझं तू बघ आम्ही कसं बोलणार मधी मी मरू का मग म्हणून तुमचा काय संबंध आहे मधी बोलायचा मग काय करू मी बरं जाऊ द्या मरू का मग मी मला काहीच घेणं देणं नाही तुझा तू विचार कर असं कसं बोलू शकता तू तुम्ही तुम्ही बाप आहेत का कोण आहात तुम्ही मग तू पोरगी आहे का कोणी माझी तू गेली निघून म्हणजे तुम्हाला म्हणते ना झाली चुकी म्हणून सांगा बर आता अहो झाली चुकीची लहानपणी असते रावदेव तुम्ही फोन को मी फोन करत ना तुम्हाला रावदेव मीज कायतरी करून घेते रावदेव ठेवा तुला काय करायचे ते कर मला परत फोन करू नको तुम्ही आमचा विचार करत नाही आम्ही तरी तुमचा विचार कस काय करायचा तुम्ही तुमच्या मनाने कारभार केला ना बे ठीक आहे ठेवा तुम्हाला जास्त कळते आमच्यापेक्षा आम्ही कशाला तुम्हाला समजून सांगायचं उलट तुम्हीच समजून सांगा आम्हाला असं कसं बोलू शकता तो तुम्ही असं वागू शकता मग आम्ही असं बोलू शकतो त्याचं पहिल्या सारखं प्रेम पण राहिले नाही माझ्यावरती सारखं भान करत पहिलं कसं प्रेम होत तेच माहिती नाही आम्हाला पण तुम्ही चार माणसं घेऊन येणार नाही समजून सांगा त्याला नस एकदा तू आई बापाला सोडून गेली म्हणजे आई बापापेक्षा जास्तच प्रेम करत असेल ना तू तुझ्यावर आम्ही वीस वर्ष तुझ्यावर काहीच प्रेम केलं नाही याचा अर्थ तुमची काय असं एक दोन वर्षाची आई बाबा जास्त प्रेम <coughs> पर सॉरी ना प्लीज माझ्यासाठी एकदा फोन करा चार माणसं घेऊन प्लीज हे बघ तू माझ्या हातापाया पडावं म्हणून मी असा वागत नाहीये मला त्याच्याशी खरंच काही येणं देणं नाही तुमच्याशी मला झालं गेलं सगळं विसरून द्यायचं मला तुझ तोंड बघायचं नाही आणि त्याच बघायचं नाही राहू द्या मीच काय तरी करून घेतो राहू एकदम सोपा पर्याय बर का म्हणजे तुमचं तुम्हीच करायचं आणि नंतर आम्हाला धमक्या द्यायसाठी फोन केला बर ठेवा